लायसन आमचे आहे, जुने होते आमचे, ते सगळे ऑफ झाले. जात होते 2 वर्षे फेऱ्या मारून मारून कंटाळले, तेही अर्धे गेले. आता मुलाचं नाव तुम्ही आज या, उद्या या, परवा या, साहेबांच्या त्याच्यात 2 वर्ष आमचे सगळे कंटाळले. त्याच्यावर त्यांनी लक्ष नाही दिलं, त्यांनी पण लक्ष, आम्ही पण कंटाळलो. 2 वर्ष सतत सतत त्यांनी लक्षच नाही दिलं. या तुम्ही कोण पाशी भरा, लायसन भरा, असं वगैरे काय. कारण मग तुम्ही काय लक्ष दिलं? तुम्ही पण आमच्या थोडं दबाव टाकायला पाहिजे होता ना. तुम्ही बसता इथे जाऊन चला काय टाकलं तर आम्ही पण हालचाल केली असती. आता याच्यावर आले एकदम तुम्ही ब्रिजचं काम आधी बोलले होते, मग तुम्ही मार्केटवर कसं?
हा ब्रिज आहे का?
हा हो, हे ब्रिजचं काम तुम्ही आम्हाला बोलले होते, मग तुम्ही मार्केटवर काय चालते? मग आम्ही जाणार कुठे? आमचा कमावणारा कोणच नाही.
पूर्व कल्पना द्यायला पाहिजे होती.
तर इथे तुम्ही किती वर्ष मच्छी विकता?
आता झाले ना 80-90 वर्ष झाले, तर 100 वर्ष पूर्ण झालेले ते मार्केटला.
90 वर्ष.
आमच्या आधी सासू, त्यांच्या आई, सगळं आम्ही सुना, मुली सुना सगळ्या त्यांच्या मार्केट.
म्हणजे जवळ तुमच्या 3 ते 4 पिढ्या इथे मच्छी विकते.
चौथी पिढी चालू आहे, माझी चौथी पिढी चालू आहे इथे.
चौथी पिढी.
माझ्या सासूपासून चौथी पिढी आहे. मी आता करणार काय, त्यांचं फक्त ब्रिजचं काम. मग ब्रिजचं काम आमचा 11 फूट लांब बाजार हे आहे, प्रश्नच नाही आहे, तरी पण त्या लोकांनी हे केलेलं आहे. आम्ही पर्याय काय बोलतो, आम्हाला जागा द्या, तुमचं काय असेल तुम्ही हे करा, पण आम्हाला जागा द्या, आम्हाला पूर्ण असं याच्यावर टाकू नका.
काल महापालिकेचे अधिकारी आले आणि तुमचं डायरेक्ट महिलांचं जे शौचालय तोडलं त्याच्या बाबतीत तुम्हाला काही नोटीस दिली का अधिकाऱ्यांनी?
हा, आम्ही महिलांचं नाही, काहीच आम्हाला नोटीस दिली नाही, काहीच नाही दिली. आम्ही बाजारात एकही महिला नव्हती. ते जाऊन आम्हाला दुसऱ्या व्यक्तीने आमच्या कामाला फोन केला, सांगितलं असं असं प्रॉब्लेम. आम्ही संध्याकाळी आलो. आम्ही महिला जाणार कुठे? आज 3 दिवस झाले आमच्या, आम्ही सकाळपासून 5 वाजता निघतो घरून. ही आता आमची परिस्थिती आहे. कुठे जाणार आम्ही? टॉयलेटला जाणार कुठे आम्ही?
आपले नॅशनल असोसिएशन मच्छीमार संघटनेचे मार्शल कोणी एक दोन शब्दांत मार्गदर्शन आहे का?
मी इकडचा जिल्हा उपाध्यक्ष आहे दक्षिण मुंबई मच्छीमार काँग्रेस समितीचा. तर मी एवढंच बोलू शकतो की इकडे जर पूर्वीपासून जर मार्केट आहे तर हा तुम्ही उद्ध्वस्त करायला का निघाले? आणि जर त्यांचा रोजगाराचा विषय आहे तर सर्वात प्रथम त्यांना रोजगार तर पाहिजेच, कारण आधी या मराठी माणसांना कुठेतरी उद्ध्वस्त करण्याचा कट चाललेला आहे. या मुंबईमध्ये रोखण्यासाठी आम्ही आता या अनेक मार्केटसाठी आम्ही लढे दिले तिथे, गांधी मार्केट असेल, क्रॉफर्ड मार्केट असेल, सगळीकडे तुम्ही उद्ध्वस्त करायला निघालेले आहेत.
मुंबईमध्ये कोणी लोक नाही.
आम्ही रोखण्याचा प्रयत्न करतो. काहींनी सांगितलं आता यावर आम्ही मत्स्य आयुक्त यांची पण भेट घेऊ आणि महापालिकेचे जे बाजार विभागाचे आता आयुक्त त्यांच्याशी पण आम्ही फोनवर बोललोय, पण ते बोलतात की आता कुलाबामध्ये हे वाढलं आहे तर आम्ही त्यांना पण भेट घेणार आहे. त्यांच्याशी आता आम्ही परस्पर बोलू आणि जे आम्हाला पुढे कारवाई करायची आहे त्यांना याच ठिकाणी त्यांना स्थान दिलं पाहिजे आणि त्यांचा रोजगार हा इथेच राहिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. नॅशनल असोसिएशन ऑफ फिशरमॅन त्यांच्या पाठीशी उभी असणार आहे.
आगरी सेना मुंबई अध्यक्ष या नात्याने आज आमच्या मुंबईतील कोळी महिलांना भेटण्यासाठी आम्ही इथे आज आलेलो आहोत. आणि संपूर्ण या बाजाराची म्हणजे जवळजवळ 80-90 वर्ष या महिला यांच्या 4 पिढ्या या इथे मच्छी विकतायत. आणि हे पूर्वीपासून मच्छी मार्केट असलेले हे या ठिकाणचे मार्केट, या ठिकाणी आमच्या कोळी महिला या ठिकाणी मच्छी विकतायत. आणि आज महापालिकेच्या काही प्रोजेक्टनुसार इथे आपण जर बघत असाल, इथे ब्रिज होतोय, या ब्रिजच्यामुळे या महिलांचा हा रोजगार महापालिकेच्या माध्यमातून कुठेतरी याची नायनाट होणार असं आम्हाला दिसतंय. आणि आमचा हा पारंपरिक मच्छीमारीचा महिलांचा धंदा, हा पारंपरिक उद्योग हा कुठेतरी महापालिका, राज्य शासन हे कुठेतरी आमच्या पोटावर पाय देण्याचा कट कारस्थान करीत आहे. हे या ठिकाणी आम्ही नमूद करण्यासारखं मी आपल्याला बोलतोय की उद्या आम्ही महापालिका आयुक्त ज्या महिलांना या लायसन अधिकारीच्या माध्यमातून यांना लायसन दिलेलं आहे, हा परवाना या ठिकाणी असलेल्या महिलांना सुद्धा या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी आगरी सेना मुंबई या अध्यक्षा या नात्याने आणि फिशरमॅन असोसिएशनचे मार्शल कोळी, आमचे मुंबईचे आगरी सेनेचे मुंबादेवी तालुका अध्यक्ष या ठिकाणी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि उद्या नक्कीच अशी वेळ आलीच तर उद्या आम्ही या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि या मच्छीमार भगिनींना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. जय आगरी, जय कोळी, जय एकविरा.
आम्ही खारदांडा कोळीवाडा इकडचे. माझं नाव गीता सुनील चौधरी. आम्हाला इथे 30 वर्ष झाली आम्ही मच्छी विकायला येतो. आमचा हा मार्केट 100 वर्ष झाले या मार्केटला आणि 100 वर्षापूर्वीचा आहे. आणि हा ब्रिजचं काम आम्ही पेपरमध्ये वाचलं की फक्त ब्रिजचं दुरुस्तीकरण करणार आहे, पण हा मार्केट ब्रिजच्या 10 फूट आत, 11 फूट आतमध्ये आहे. मग आमच्या मार्केटवर काय आमचा डोळा?
बरोबर.
आमचा मार्केट हा आहे ना, ह्याला कधी ते लोक विचारायला नाही आले, कधी त्यांनी मतलब म्हणजे असं रिपेअरिंग वगैरे काहीच करून दिलं नाही. जे काय आहे ना, आम्ही सर्व महिला मिळून सगळं रिपेअरिंग करतो आणि आमची लाईट पण आमची स्वतःची आहे. फक्त
तुम्हाला म्हणजे नगरसेवकाचा, आमदारकीचा फंड वगैरे इथे काही यूज नाही?
कोणाचाच नाही, काहीच नाही. आम्ही ही लाईट पण आमची स्वतःची आहे आणि फक्त बीएमसी आम्हाला पाणी देते आणि फक्त कचऱ्याचे पैसे घेतात, एवढंच आहे. बाकी कधी एवढ्या वर्षात कधी विचारायला नाही आले ते मार्केटला की तुम्ही काय करता, इथे कसं आहे काय, कधीच नाही आले बघायला. आणि आता आमचं बाथरूम तोडलं, आता आम्ही महिला जाणार कुठे? इथे आजूबाजूला कुठे टॉयलेट पण नाही. आता आम्ही जाणार कुठे? आता थंडी चालू झाली आणि या म्हाताऱ्या बाया ह्या कुठे जाणार?